नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही कथा आहे एका मुलीची, जिने आपल्या आयुष्यात खूप चढउतार पाहिले आहेत, जिच्या जीवनाचे उद्दिष्ट फक्त आनंद मिळवणे एवढेच होते. पण ही एक अशी गोष्ट होती ज्यासाठी ती नेहमीच आसुसलेली होती. आयुष्याच्या परीक्षा इतक्या कठीण होत्या की प्रत्येक आनंद तिच्यासाठी स्वप्नासारखा होता. संघर्षाने भरलेले आयुष्य कोणालाच नको असते, पण अनेकदा ज्या गोष्टींची आपण अपेक्षा करत नाही त्याच आपल्या पदरात पडतात. इंदू असे या मुलीचे नाव होते. ती उदयपूरची रहिवासी होती आणि तिच्या शाळेचे नाव ग्रीन पब्लिक स्कूल होते. चिन्मयी आणि इंदू दोघीही खूप जिवलग मैत्रिणी होत्या. दोघीही एकत्र घरातून शाळेत जायचे आणि शाळेतून घरी परतायचे. दोघींनाही एकमेकांची कंपनी खूप आवडत होती. इंदूचे वडील पोलिसात वायरमन म्हणून काम करत होते. इंदूच्या घरी इंदूची आजी, आई, वडील, तिचे दोन भाऊ आणि तिची धाकटी बहीण राहत होती. आजीची तब्येत अनेकदा खराब असायची. इंदूचे वडील एक आनंदी व्यक्ती होते. दोन मुलगे झाल्यानंतर इंदूच्या आईला मुलगी हवी होती. त्यासाठी तिने खूप पूजापाठ केले होते. इंदूची आई भगवान शंकरांची खूप मोठी भक्त होती. त्यानंतर इंदूचा जन्म झाला आणि दीड वर्षांनंतर तिच्या लहान बहिणीचा. पण इंदू पाच वर्षांची असताना इंदूची आजी म्हणजे आईची आई वारली. याचा आईवर इतका परिणाम झाला की तिने आपले मानसिक संतुलन गमावले. हळूहळू इंदूचे कुटुंब विस्कळीत होऊ लागले. तरुण वयात घराची आणि घरातील कामांची जबाबदारी इंदूवर येऊन पडली. इंदूची आजी हयात असताना ती अनेकदा म्हणायची, इंदू जन्माला आली तेव्हा तिची तब्येत खूपच खराब होती. कधीकधी तिचे डोळेसुद्धा मागे फिरायचे. तिची खूप काळजी घ्यावी लागत होती. देवाला नवस केल्याने इंदूची तब्येत बरी झाली होती असे इंदूच्या आजीने सांगितले होते. नंतर इंदूला एकटे राहण्याची सवय झाली होती, कारण तिची धाकटी बहीण असल्यानं इंदूला आईच्या मांडीत कमी वेळ मिळत होता. तिला अनेकदा एकटी झोपावं लागत होतं. त्यावेळी लहान मुलांना खाटेवर झोपवले जात होते आणि फक्त स्तनपान करणारी मुले त्यांच्या आईसोबत झोपत असत. शाळा कॉलेजच्या दिवसांतही इंदूचा एकटेपणा कायम होता. तिला खूप कमी मित्रमैत्रिणी होत्या. त्या काळी मुलांशी मैत्री करणे पाप मानले जायचे, पण इंदूला या सगळ्याची सवय झाली होती. तिला नेहमी एकटे बसणे आवडत होते. इतर मुलं जेव्हा खेळायची तेव्हा ती एकटीच बाजूला बसून बघायची किंवा पुस्तकात डोकं घालायची. आईच्या मानसिक अवस्थेमुळे दोन्ही बहिणींनी घरातील कामे सांभाळली होती. तिची धाकटी बहीण सर्व कामांमध्ये वेगवान होती, त्यामुळे इंदूच्या वाटणीची आपुलकी आणि प्रेम तिलाच मिळत होते. इंदूला तिच्या आईने नेहमीच फटकारले. कधी कधी इंदूला मारहाण व्हायची, पण ती तरी काय करणार? ती कामं करत असली तरी त्यात अनेक चुका शोधल्या जात होत्या.
यामुळे तिला सगळ्यांचा राग येऊ लागला आणि तिचा एकटेपणा आणखी वाढला. लखनौला जाण्यापूर्वी इंदूचे कुटुंब तीन वर्षे अलाहाबादमध्ये राहिले, कारण तिचे वडील तिथे तैनात होते. इंदूच्या धाकट्या बहिणीचे नाव प्रीत होतं. ती अभ्यासातही खूप हुशार होती. गणित आणि इंग्रजी या विषयांत ती पहिली येत होती, तर इंदू या विषयांत नापास होत होती. हे विषय इंदूच्या आकलनापलीकडचा होते. पण असं म्हणतात की जर कुटुंबातील एक मूल अभ्यासात हुशार असेल तर इतर मुलांना त्याचे टोमणे ऐकावे लागतातच. इथेही तेच लागू होत होतं. सगळ्या कामात आणि अभ्यासात जिथे प्रीतचं कौतुक होत होतं तिथे इंदूला टोमणे ऐकून घ्यावे लागत होते. इंदूला आपल्या बहिणीचा हेवा वाटत होता असं नव्हतं, पण प्रत्येकाची मानसिक बुद्धी वेगळी असते. तिला फक्त तिच्या घरच्यांना हे समजावं असं वाटत होतं. जेव्हा ते लोक अलाहाबादला होते तेव्हा चिन्मयी इंदूला तिथे भेटली. तीन मजली इमारतीत इंदू दुसऱ्या मजल्यावर तर चिन्मयी तिसऱ्या मजल्यावर राहत होती. चिन्मयीबरोबर इंदू थोडीशी खुलू लागली होती. तिच्यासोबत लपाछपी खेळणे, झुला झुलायला इंदूला खूप आवडायचं. चिन्मयी होतीच तशी, दिसायला खूप सुंदर, सावळा रंग, पण तिच्या डोळ्यात असं काही होतं ज्यामुळे ती कोणाचेही लक्ष वेधून घेत असे. इंदू तिचा सगळा वेळ चिन्मयीसोबत घालवू लागली होती. त्यामुळे ती रोज संध्याकाळी घरी यायची तेव्हा तिला आईकडून मारहाण व्हायची. इंदू एकट्यात बसून रडायची. वयाच्या दहाव्या वर्षी तिला हे सर्व सहन करावे लागत होते. इंदू सर्व काही सहन करत राहिली, कारण ती जाणार तरी कुठे होती? ते तिचेच कुटुंब होते. तिच्या कुटुंबाकडून तिला होणारा त्रास हसत हसत सहन करावा लागत होता, चांगल्या आणि आनंदी आयुष्याच्या शोधात. पण तो दिवस तिच्या नशिबात कधी येईल हे तिला सुद्धा माहीत नव्हते. चिन्मयी काही दिवसांसाठी तिच्या आजीच्या घरी गेली होती, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या होत्या आणि इंदू आणि प्रीत नेहमीप्रमाणे आपापल्या कामात व्यस्त होत्या. आईमुळे इंदूला ना बाहेर जायला मिळत होते ना आजीच्या घरी. इंदू पुन्हा एकटी पडली. तिला कशातच रस नव्हता. ती चिन्मयीला सतत मिस करत होती. तिला चिन्मयीची सवय झाली होती. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपण्याची ती आतुरतेने वाट पाहू लागली. चिन्मयी येताच इंदू पुन्हा हसायला लागली होती. तिचा त्रास संपला होता. अशीच एक दिवस ती चिन्मयीच्या घरी गेली होती. चिन्मयीचा मूड खराब होता म्हणून तिने इंदूशी खेळण्यास नकार दिला. इंदूला खूप वाईट वाटलं. तिची एकच मैत्रीण होती आणि ती पण तिच्यावर रागावली होती.
दोघांनाही माहीत नव्हते की त्यांच्यात भांडणाचे नक्की काय कारण होते. इंदूने चिन्मयीला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण चिन्मयी तिचं काहीच ऐकून घेत नव्हती. कुठून तरी ऐकून किंवा चित्रपटात बघून इंदूने असं काही केलं, कदाचित आपण इतकं धाडस करू शकलो नसतो. तिने स्वतःच्या रक्ताने सॉरी लेटर लिहून चिन्मयीला दिले. ते लेटर बघून चिन्मयीसुद्धा रडली. तिला खूप वाईट वाटलं की तिने आधीच होकार दिला असता तर इंदूला एवढा त्रास सहन करावा लागला नसता. इंदूच्या मैत्रिणीने होकार दिला होता, पण हा वाद एक दुःखद आठवण बनून राहिला, जो इंदू आजपर्यंत कदाचितच विसरली असेल. या दरम्यान इंदूच्या आईची प्रकृती अधिकच खालावली. त्यामुळे इंदू आणि प्रीतच्या अभ्यासावरही मोठा परिणाम झाला. इंदूच्या आईला कोणालाच ओळखता येत नसल्याने ती आपल्या नातेवाईकांना काहीही बोलत होती. त्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी तिच्याशी संबंध तोडले. आणि नातेवाईक हवेतच कशासाठी? जेव्हा त्यांना गरज असेल तेव्हा ते आपल्याशी इतके चांगले वागतात की असं वाटतं त्यांच्याशिवाय आपल्याला कोणीही नाही आणि तेच आपल्यासाठी सर्वस्व आहेत. पण जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा ते त्यांचे खरे रंग दाखवतात. काही काळानंतर चिन्मयी पोलीस क्वार्टर सोडून निघून गेली. इंदूला जणू तिचा जीवच गेल्यासारखा वाटू लागली. पण आता तिने स्वतःवर ताबा ठेवला होता. तिच्या वडिलांनी लखनौमध्ये स्वतःचे घर बांधले आणि ते अलाहाबादहून लखनौला आले. दोन्ही बहिणींनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं होतं. लखनौला येऊन नवीन आयुष्य सुरू करणं खूप कठीण होतं. प्रीत बी एड करून ती मावशीच्या घरी गेली आणि इंदू पुन्हा एकटी पडली. इंदू घरातील सर्व कामे शिकली होती आणि तिची आई अजूनही या सगळ्या गोष्टींपासून अनभिज्ञ होती. इंदूचे दोन भाऊ कोणतंही काम करत नव्हते, त्यामुळे इंदूच्या लग्नासाठी ते मुलगा शोधू लागले. नात्यातलाच एक मुलगा पाहून इंदूचे लग्न ठरवले. मुलगा हवाई दलात काम करत होता. काही दिवसांनी इंदूची एंगेजमेंट झाली. लग्नानंतर इंदूने आपल्या भावी आयुष्याची स्वप्ने पाहिली होती, ती त्यांच्यात हरवून गेली. सासरच्या घरी गेल्यावर आपलं आयुष्य चांगलं असेल असं तिला वाटत होतं. ती स्वप्न पाहू लागली होती. तिने आधीच ठरवलं होतं की ती तिच्या नवऱ्यावर खूप प्रेमाचा वर्षाव करेल. पण तिला एवढ्या लवकर सुख कुठे मिळणार होते? तिच्या मंगेतरने तिला एक दिवस भेटायला बोलवले आणि तिला एकटीला भेटायचं आहे असे सांगितले. आता तिचं लग्न होणार असल्यानं इंदूनेही हो म्हटलं. ते एका रेस्टॉरंटमध्ये भेटले. तिथे त्याने इंदूला सांगितले की त्याचे दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे. कोणीतरी तिला आकाशातून खाली घेऊन बळजबरीने जमिनीवर फेकलं असे वाटले. मग आपल्याशी एंगेजमेंट का केली असा प्रश्न इंदूने भानावर येत विचारला.
तर त्याने मजबुरीमध्ये एंगेजमेंट केल्याचे सांगितले. इतकंच नाही तर लग्नानंतरही त्यांच्यात नातं आहे हे ऐकून इंदूला धक्काच बसला. तिने जे काही विचार केले होते ते सर्व व्यर्थच राहिले. अशा व्यक्तीशी लग्न करणे म्हणजे पायावर कुऱ्हाड मारण्यासारखे होते. पण ती सांगणार कोणाला? आईची अवस्था अशी होती आणि एक मुलगी आपल्या वडिलांशी हे सर्व कसं बोलू शकते? या सगळ्यात इंदू स्वतःलाच कमी लेखू लागली. तिला वाटले की कदाचित आपल्यात काही दोष आहे, त्यामुळे हे सर्व तिच्यासोबत घडत आहे. तिचा आत्मविश्वास पूर्णपणे संपला होता. सलग दोन वर्षे तो मुलगा इंदूच्या घरच्यांना लग्नासाठी टाळत होता. इंदूला तिच्या बहिणीला सांगणेही काही सोयीचे वाटले नाही. त्यानंतर इंदू जेव्हा सहन करू शकली नाही तेव्हा एके दिवशी तिने हिंमत एकटवली आणि सर्व हकीकत वडिलांना सांगितली. तिच्या वडिलांनी लगेच लग्न मोडले आणि इंदू नको असलेल्या नात्यातून मुक्त झाली. पण त्याचा परिणाम असा झाला की तिचे वडीलही डिप्रेशनमध्ये गेले. इंदू पुन्हा एकदा परिस्थितीपुढे हरली. तिला भीती वाटत होती की आपले वडील देखील आपल्या आईसारखे बनतील. पण हळूहळू सगळं सुरळीत झालं. तिचे वडील महिन्याभरानंतर बरे झाले आणि दवाखान्यातून घरी आले. इंदूने तिच्या वडिलांना स्पष्टपणे सांगितले की आता तिला फक्त शिकायचं आहे आणि यावेळी घरच्यांनीही होकार दिला. पुढे इंदूने दोन वर्षे ओ टी टेक्निशियन कोर्स केला आणि नोकरीही मिळाली. मात्र तिच्या चांगल्या लुकमुळे पुन्हा लग्नाची चर्चा तिच्या नातेवाईकांमध्ये होत होती आणि कंटाळून इंदू पण हो म्हणाली. जेव्हा इंदूचे दुसरे लग्न ठरले होते तेव्हा तिच्या मनात पुन्हा विचार येऊ लागले. चला, एकदा जे झालं ते झालं, पण यावेळी काहीही चूक होणार नाही. इंदूला हे लग्न करायचे नव्हते, मात्र परिस्थितीमुळे तिने या लग्नाला होकार दिली. यावेळी तिचं ज्याच्याशी लग्न होणार होते तोही लखनौचा रहिवासी होता. तिचा भावी नवरा शिक्षक होता आणि स्वतःचे छोटेसे हायस्कूल चालवायचा. इंदूही त्या शाळेत शिकू शकेल म्हणून तिला बी एड शिकवले गेले, जेणेकरून तिच्या लग्नानंतर तिलाही तिथे शिकवता येईल. इंदू चांगल्या भविष्याची वाट पाहत तिला सांगितलेलं सगळं करत राहिली. त्या काळात मुलींना शिक्षिका म्हणून शिकवायला शिकायला लावले जायचे, जेणेकरून त्यांची लग्न व्हावी. इंदूने तेही शिक्षण पूर्ण केले, पण तिच्या भावी नवऱ्याला शाळा चालवण्यात अडचणी येत असल्याचे समोर आले. त्यामुळे लवकरच लग्न करायचं ठरवलं. लग्न असे झाले की इंदूचे सासरचे लोक लग्नात खूप मद्यधुंद होते आणि विधी दरम्यान एक गोंधळ झाला. इंदूच्या धाकट्या दिराचं इंदूच्या बहिणीशी भांडण सुरू झालं. कशावरून तरी दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि इंदूचा दीर दारूच्या नशेत होता.
तो हार मानायला तयार नव्हता. इतक्यात इंदूचा नवरा जागेवरून उभा राहिला आणि म्हणाला, प्रीतने लग्नातून निघून जावं, नाहीतर लग्न होणार नाही. इंदूच्या वडिलांनी मन मारून प्रीतला तिथून पाठवले, पण तरीही मारामारी संपत नव्हती आणि इंदू खूप रडत होती. लग्न मोडले असते तर तिने काय केले असते? तिची बदनामी झाली असती. म्हणून तिची सख्खी बहीण आपल्या लग्नापासून दूर गेली तरी ती काहीच करू शकली नाही. इंदूचे लग्न झाले आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशी इंदूच्या सासूबाई म्हणाल्या, तुझ्या बहिणीला सांग माझ्या मुलाची माफी मागायला. इंदूच्या बहिणीला राग आला होता म्हणून ती कोणाशी बोलत नव्हती. हे सर्व ऐकून इंदूला आपल्या स्वप्नातील घर ढासळल्याचे जाणवले. इथेही तिची निराशा झाली. लग्नाच्या पहिल्या रात्री ती तिच्या नवऱ्याशी बोलली, पण त्याने ऐकण्यात थोडाही रस दाखवला नाही. मग इंदूने विषय बदलला आणि आपल्या पहिल्या तुटलेल्या लग्नाबद्दल सांगितले. तो मुलगा कसा होता आणि एंगेजमेंट तोडण्याचे कारण काय होते हे सर्व सांगत असताना मात्र तिच्या नवऱ्याने रस दाखवला आणि म्हणाला की मलाही काही बोलायचे आहे. त्याने इंदूला सांगितले की त्याचे शाळेतील एका मुलीशी प्रेमसंबंध होते, मात्र घरच्यांच्या भीतीने तो तिच्याशी लग्न करू शकला नाही आणि त्याचे तिच्याशी अनैतिक संबंध देखील आहेत. असे म्हणत तिच्या नवऱ्याने फोन घेतला आणि दुसरीकडे तोंड करून झोपी गेला. देवाने इंदूच्या किती कठीण परीक्षा घेतल्या होत्या. बिचारी इंदू नेहमी आनंद शोधण्यासाठी तळमळत होती, पण तिला एकही सुख मिळाले नाही. लग्नाच्या दहा दिवसानंतरच तिचा नवरा तिला टाळू लागला. त्याने तिच्याशी बोलणंही बंद केलं होतं. इंदूला मात्र काहीच समजत नव्हते की नक्की काय झालं ते. त्यानंतर पहिल्या दिवशी त्याने तिला जे सांगितलं ते आठवले आणि तिला समजले, कदाचित त्या मुलीने माझ्या नवऱ्याला माझ्याशी बोलण्यास मनाई केली असेल. काही दिवसांनी तो पुन्हा इंदूशी बोलू लागला. इंदूला शारीरिक सुख तर मिळाले, पण तिला ते प्रेम मिळालं नाही जे प्रत्येक स्त्रीला हवं असतं. यानंतर तरी परिस्थिती आणखीनच बिघडली. इंदूचा नवरा तिला सोडून रात्री त्या मुलीच्या घरी जायचा आणि इंदू बिचारी आतल्या आत गुदमरत होती. कोणाला सांगणार होती? तिचे माहेरचे घरही समस्यांनी भरलेले होते. आलेला दिवस कसा तरी काढणे हे तिचे आता नेहमीचेच काम झाले होते. तीन महिन्यांनंतर इंदूच्या सासूबाईंनी आपल्या मुलाला काहीतरी सांगितले आणि त्याने घरी येऊन इंदूला बेदम मारहाण केली.
इंदूला एवढ्या मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली की तिच्या अंगावर काळे डाग पडले होते. इंदू बिचारी ना उठू शकत होती ना काही करू शकत होती. दोन दिवस तिने काही खाल्ले नव्हते. कायदा असूनही स्त्रिया लोकांच्या भीतीने घरगुती गोष्टी घरात ठेवणे चांगले मानतात आणि त्यांचा संयम कधीच संपत नाही. इंदू सर्व काही सहन करत होती, पण अडचणी दूर होत नव्हत्या. एवढ्या मारहाणीनंतर तिच्या नवऱ्याला विचारण्याची गरजही वाटली नाही की तिला जास्त मार लागला का. नवरा कितीही वाईट असला तरी तो किमान हे तरी विचारतोच, मी रागात तुला मारले, तुला खूप त्रास झाला नाही ना? किंवा किमान मनवण्याचा प्रयत्न तरी करतो. पण इंदूच्या बाबतीत असं काहीच झालं नव्हते, कारण ती ती एक अशा एका माणसापुढे होती ज्याचे लग्ना पहिल्याच रात्री तिला सांगितले होते की ती त्याचं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे. एखादी व्यक्ती कितीही क्रूर असली तरी आपल्या पत्नीची वाईट अवस्था पाहून त्याचे हृदय दुखते. पण इथे तसं नव्हतं. दारूच्या नशेत आपल्या बायकोला भांडताना आणि मारहाण करतानाही अनेक मद्यपी पाहिले आहेत, पण नशा उतरल्यावर तेही सरळ होतात, बायकोची माफी मागतात, आतापासून असं होणार नाही म्हणतात. हां, ही गोष्ट वेगळी आहे की तो कधीही आपल्या शब्दांवर ठाम राहत नाही. त्यानंतर सहन न होऊन इंदूने बहिणीला सांगितले आणि बहिणीने वडिलांना सांगितले. तिच्या वडिलांना हे सर्व कळताच ते इंदूच्या सासरी आले. त्यांनी इंदूच्या नवऱ्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण उलट तो त्यांच्याशी भांडू लागला. म्हणून मग ते मुलीची समजूत घातल्यावर निघून गेले. इंदूने धीर करून आपल्या सासूला बोलावून विचारले, तुम्ही असं काय सांगितलं की घरी येऊन त्यांनी मला एवढी मारहाण केली? माझ्या जागी तुमची मुलगी असती आणि तिच्यासोबत असं झालं असतं तर काय केलं असतं तुम्ही? तेव्हा इंदूच्या या प्रश्नावर सासूबाई काहीच बोलल्या नाहीत, पण घरी आल्यावर तिने मुलाला समजावले. त्यानंतर इंदूच्या नवऱ्याने त्या मुलीचा नाद सोडला. त्या दरम्यान इंदू प्रेग्नेंट होती आणि इंदूला मुलगा झाला. ती खुश होती, कारण तिला वाटत होतं की तिच्या मुलाच्या आगमनाने कदाचित तिच्या नवऱ्याचं तिच्याशी वागणं अधिक चांगलं होईल. त्यानंतर इंदूला दुसरा मुलगा झाला, पण नवऱ्याचा राग शमला नाही. नातवंडांमुळे सासू सासरेही खुश राहू लागले. घरात एकच खोली होती, त्यामुळे दिवसा सगळे तिथेच असायचे आणि रात्री शाळेत झोपायला जायचे. पण कदाचित देवाला इंदूच्या आयुष्यातील हे चांगले दिवस दिसले नाहीत.
एक दिवस शाळेत नवीन टीचर आली होती आणि इंदूचा नवरा तिच्याजवळ जाऊ लागला. ती बाई त्याच्या पैशाचा आणि प्रेमाचा फायदा घेत होती. इंदूचा नवरा तिच्यासाठी इतका वेडा होता की इंदूच्या बोलण्याचा त्याच्यावर काहीही परिणाम होत नव्हता. ती तिच्या हक्कासाठी सर्वांसमोर विनवणी करत राहिली, पण कोणीही तिला मदत करू शकले नाही. तिने नवऱ्याला सांगितलं असतं तर त्याने तिला मारहाण करायला सुरुवात केली असती. किती विडंबना होती. स्त्रीला चांगला जीवनसाथी मिळाला नाही तर तिचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होते. आणि तेच इंदूने हे सगळं केलं असतं तर या समाजाने त्याला किती टोमणे मारले असते, कोणत्या नावाने हाक मारली असती याचा विचारसुद्धा कोणी करू शकत नाही. आपल्या संस्कृतीत जिथे एकीकडे स्त्रियांची देवीप्रमाणे पूजा केली जाते, तिथे त्यांच्यावर इतका मोठा अन्याय होऊ शकतो, विश्वास बसत नाही. पण हे खरे आहे. लोक काय म्हणतील या भीतीने आजही कितीतरी इंदू पुढे जायला लाजतात. पुढे एक वर्ष इंदूच्या आयुष्यात काहीसा दिलासा घेऊन आले. इंदूच्या एका वर्गमित्राने तिला ओटी टेक्निशियन म्हणून चांगल्या पगारात कामाला लावले. इंदूसाठी तो देवदूतापेक्षा कमी नव्हता. इंदूने तिच्या मोठ्या मुलाला चांगल्या शाळेत प्रवेश दिला. नवऱ्याने आपल्या मुलांकडे कधीच लक्ष दिले नाही, मग तो त्यांच्या अभ्यासाची काळजी का करेल? पण आता इंदू आपल्या पायावर उभी होती. तिला तिच्या मुलांचे चांगले पालनपोषण करून त्यांना सक्षम बनवायचे होते, जेणेकरून त्यांना कोणाच्याही आधाराची गरज भासणार नाही. एका वर्षानंतर पुन्हा एक मोठा संघर्ष झाला, ज्यामध्ये इंदूच्या नवऱ्याने आपल्या मुलांसमोर तिला खूप मारहाण केली. मुले बिचारी खूप घाबरली होती. त्यांना वडिलांकडे जायचीही भीती वाटू लागली. पण यानंतर एक चांगली गोष्ट घडली. इंदू स्वतःच स्वतःचे निर्णय घेऊ लागली. तिला तिच्या कर्तव्यात आणि मुलांमध्ये आनंद मिळू लागला. ज्या नवऱ्याने तिला कधीच आपली बायको मानली नाही, त्याच्याकडून कशाचीही अपेक्षा ठेवली नाही. दरम्यान इंदूचे वडीलही वारले. ती पूर्णपणे एकटी होती. पण आता तिला जगण्याचे कारण मिळाले होते आणि ती तिची मुलं होती. इंदूला मारहाण करण्याचे हेच खरे कारण होते की ती वैतागून घर सोडेल आणि तिच्या नवऱ्याला त्या टीचरशी लग्न करायला काहीच हरकत नसेल. मात्र असे काहीच घडले नाही आणि तिचा नवरा अशा प्रकारे वागू लागला की त्यामुळे इंदूला त्रास होऊ लागला. इंदूसमोर फोनवर त्या टीचरशी तो प्रेमाने बोलायचा, कारण त्याला इंदूशी भांडण्याची संधी मिळावी. पण इंदूवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही.
म्हणून तिच्या नवऱ्याने कुणालाही न सांगता त्या टीचरशी लग्न केले. हे कायद्याच्या विरोधात होते. इंदू तिच्या सासऱ्यांशी बोलली तेव्हा त्याने सर्वांसमोर कबूल केले, पण त्या महिलेला सोडण्यास स्पष्ट नकार दिला. काही दिवसांनी इंदूला दुसऱ्या शहरात नोकरी लागली, पूर्वीपेक्षा दुप्पट पगारावर. समस्या अशी होती की तिला तिच्या मुलांपासून दूर राहावे लागणार होते. वडिलांचे प्रेम मुलांना कधीच मिळाले नाही, पण आईही त्यांच्यापासून दूर गेली. एका आईच्या मनाला काय वाटत असेल जेव्हा तिला आपल्या मुलांना पाहण्याची इच्छा असतानाही ती मजबूर असते. पण तिला ही नोकरी करणेही गरजेचे होते, कारण प्रश्न तिच्या मुलांच्या भविष्याचा होता. इतकं सहन करूनही इंदू जगत होती, ती चांगल्या भविष्याची वाट पाहत. इतक्या संकटातही ती मजबूत ढालीप्रमाणे उभी राहिली. त्या सर्व मुलींना सलाम ज्या अशा अडचणीत सुद्धा स्वतःला सावरून ठामपणे उभ्या राहतात. आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.